हरिओम. अध्याय सहावा, आत्मसंयम योग, ओवी क्रमांक एक ते तेरा. मग राया ते म्हणे संजयो, तोची अभिप्रावो अवधारिजो, कृष्ण सांगती जो योगरूप. सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. कैसी दैवाची थोरी नेणिजे, जैसे तान्हेलिया तोयसे विजे, की तेची चवी करूनी पाहिजे तव अमृत आहे. तैसे आम्हा तुम्हा जाहले, जे आडमुठी तत्व फावले, तव धृतराष्ट्रे म्हणितले हे न पुसो तू ते. तया संजया येणे बोले, रायाचे हृदय चोजवले, जे अवसरी आहे घेतले कुमारांचिया. हे जाणोनी मनी हासिला, म्हणे म्हातारा मोहे नाशिला, एरवी बोलू तरी भला जाहला अवसरी ये. परिते तैसे कैसे नि होईल, जात्यंधा कैसे पाहेल, तेवीचिये रुसे घेईल म्हणोनि बिहे. परी आपण चित्ती आपुला, निकिया परी संतोषला, जे तो संवादू फावला कृष्णार्जुनांचा.
मग संजय धृतराष्ट्राला म्हणाला, पाचव्यामध्ये दंश दाखवलेला जो योगरूप अभिप्राय कृष्ण अर्जुनाला सांगतील तो ऐका. श्रीकृष्णांनी अर्जुनाला ब्रह्मरसाचं पारणं केलं, त्याच समयास आम्ही सहजगत्या पाहुणे प्राप्त झालो. दैव किती थोर आहे हे कळत नाही. ज्याप्रमाणे एखाद्या तहानलेल्या पुरुषाने पाणी प्यायला लागावं आणि पाण्याचा घोट घेऊन त्याची रुची पाहावी, तो ते पाणी नसून अमृत आहे असं त्याला कळावं, तसं आम्हाला आणि तुम्हाला झालंय. कारण मिळण्याचा संभव नसता ब्रह्मज्ञान आपल्याला मिळालं आहे. तेव्हा धृतराष्ट्र म्हणाला, आम्ही तुला ही गोष्ट विचारित नाही. या बोलण्याने त्या संजयाला धृतराष्ट्राचं हृदय मुलांविषयीच्या स्नेहाने यावेळी घेरलं आहे असं कळून आलं. हे लक्षात येऊन संजय मनातच हसला आणि आपल्याशीच म्हणाला, हा म्हातारा मोहाने अगदीच कामातून गेलाय. एरवी ह्या वेळेला प्रतिपादन तर फार चांगलं झालंय, पण धृतराष्ट्राला हे प्रतिपादन कोड कसं लागणार? जन्मांधाला कसं उजाडेल? पण ही गोष्ट धृतराष्ट्राला तशी उघड सांगितली तर तो मनात रोष ठेवील, म्हणून संजय उघड बोलायला भ्याला. पण तो मात्र आपल्याला कृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद प्राप्त झाला म्हणून आपल्या मनात चांगल्या प्रकारे आनंदित झाला. तेणे आनंदाचे नि धालेपणे साभिप्राय अंतःकरणे आता आदरेसी बोलणे घडेल तया. तो गीते माझी षष्ठीचा प्रसंगु असे आयणीचा, जैसा क्षीरार्णवी अमृताचा निवाडू जाहला. तैसे गीतार्थाचे सार जे विवेक सिंधूचे पार, नाना योग विभव भांडार उघडले का. से आदि प्रकृतीचे विसवणे जे शब्द ब्रह्मासी न बोलणे, जेथून गीतावल्ली चे ठाणे प्ररोहो पावे. तो अध्याय हा सहावा वरी साहित्याची बरवा सांगिजेल म्हणोनी परिसावा चित्त देऊनी. त्या आनंदाच्या तृप्तीने श्रीकृष्णाच्या बोलण्याचा अभिप्राय मनामध्ये घेऊन तो धृतराष्ट्राला आदराने सांगता होईल, म्हणजे सांगू लागेल. ते संजयाचे सहाव्या अध्यायातील बोलणे हा चातुर्ययुक्त प्रसंग आहे. ज्याप्रमाणे क्षीर समुद्रातून अमृताची निवड झाली, त्याप्रमाणे हा सहावा अध्याय गीतेच्या अर्थाचं सार आहे. हा अध्याय विचाररूपी समुद्राचा पलीकडचा किनारा आहे. अथवा हा अध्याय म्हणजे अष्टांग योगाच्या ऐश्वर्याचं खुलं केलेलं भांडारच होय. जो मूळ मायेचं विश्रांती स्थान आहे, ज्याचं वर्णन करण्यास वेद समर्थ नाहीत आणि ज्यात गीतारूपी वेलीच्या अंकुराचं स्वरूप वाढीला लागलेलं आहे, असा हा सहावा अध्याय आहे. शिवाय तो अलंकारांनी सजवून सांगितला जाईल, म्हणून लक्ष देऊन ऐकावा. हरिओम.